यज्ञभूमी, पुण्यभूमी नाशिक निसर्ग, कला, उद्योग, साहित्य या सगळ्यासाठी प्रसिद्ध आहे आणि आम्हाला याचा अभिमान आहे. परंतु हॉस्पिटल्स, कॅन्सर सेंटर यांची वाढती संख्या चिंतनीय आहे. अशातच एक प्रभावी प्रकाश किरण वरदान म्हणून नाशिककरांना लाभलं आणि ते म्हणजे रामचरित मानसपर आधारित मानस योग साधना शिबिर. हे 6 दिवसीय शिबिर 3 ते 8 ऑगस्ट 2024 या दरम्यान नुकतेच यश लॉन्स अँड बँक्वेट हॉल येथे पार पडले. मानस योग साधना तप, सेवा, सुमिरन या त्रिसूत्रीवर आधारित आहे. शिबिराचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर गोपाल शास्त्री हे मेरठ, उत्तर प्रदेश येथून आले होते. त्यांनी प्राकृतिक चिकित्सा पद्धती, रामचरित मानस मधील मूळ सिद्धांत आणि वैचारिक प्रयोगाद्वारे शिबिरामध्ये मार्गदर्शन केले. स्वस्थ राहणे सोपे, आजारी पडणे अवघड या उक्तीला समजवण्यासाठी सीझनल, रिजनल आणि ओरिजिनल आहार आणि धान्य यांचे महत्त्व पटवून दिले. सेवा करताना योग्यता, मात्रा आणि प्राथमिकता किती आवश्यक आहे यावरही प्रकाश टाकला. शिबिरामध्ये भारतामधून विविध ठिकाणाहून आलेल्या 250 शिबिरार्थींनी सहभाग घेतला होता. भोजन आणि दिनचर्या यामध्ये शिबिरार्थींनी लक्षणीय बदल अनुभवले. जुन्या साधकांचे अनुभव आणि आत्मविश्वास नवीन साधकांसाठी प्रेरणादायी ठरला. हे शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आरोग्य व अध्यात्म विकास समिती नाशिकच्या सदस्या हेमांगी पाटील तसेच स्वयंसेवक मनीषा शेळके, विद्या क्षत्रिय, माधुरी बुटले, अस्मिता अहिरे, इंदिरा दंडगवाळ, सुनील बागुल, नंदकिशोर बाविस्कर, सुधीर कापसे, विजय सोनवणे, उदय वाघ, दीपक कुंडे, मुकुंद माळी, हेमंत शेट्टे व गणेश शिंदे यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
नमस्कार, मी स्वाती जाधव. मी ॲक्च्युली गेल्या 6 वर्षांपासून हे शिबिर दरवर्षी अटेंड करते. ॲक्च्युली घरी तर हे फॉलो करतेच, मोस्ट ऑफ the 80% माझं फॉलो होतं. पण इथे येण्याचं कारण हे की इथे एक वेगळी ऊर्जा असते. इथलं असोसिएशन खूप छान आहे. इथे आल्यावर इतकं पॉझिटिव्ह वाटतं. खूप गोष्टी आहेत ज्या आपल्याला आयुर्वेदिकच्या शिकायला मिळतात. आणि दुपारच्या जेवणाला कोण भाज्या खातं नाही का, <laughs> त्या आता मी आत्ता खाऊन आली आहे, तर तो एक चमत्कारच आहे. आणि मी फक्त 4 दिवसापासून येते. जसं मला लहान मुलगी आहे, जसं जमतं आहे तसं येते. 4 दिवसात माझं 1 किलो वेट लॉस झालं. तर खूप छान आहे हे सगळं जे आहे ते. फक्त हे अनुभवलं तरच याची सिद्धी कळते. बस, thank you.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउसहोल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.